ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पवित्र महिना रमजान सुरू असून या महिन्यात उपवास मुस्लिम बांधवांकडून धरला जातो. या रमजान महिन्यात एक अनोखी धार्मिक परंपरा दिसून आली आहे. भिवंडी तालुक्यातील कोनगाव खाडी किनारी असलेल्या गणेश विसर्जन स्थळ म्हणजेच गणेश घाटावर शेकडो मुस्लिम हिंदू बांधव एकत्र येत इफ्तार पार्टीचं आयोजन करून त्यामधून धार्मिक सलोख्याचं दर्शन घडवलंय. या इफ्तारीमुळे आयोजकांचे सर्वच समाजातील स्तरातून कौतुक होत आहे. भाजप कोनगाव अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष मजीद कुरेशी, फराज खांडे, इम्रान शेख यांच्या प्रयत्नाने भिवंडी तालुक्यातील कोनगाव येथील ड्रीम कॉम्प्लेक्स फेडरेशनच्या सहयोगाने गणेश विसर्जन स्थळ म्हणजेच गणेश घाटावर दावत इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं. या इफ्तार पार्टीला भाजपाचे कल्याण शहर अध्यक्ष वरुण पाटील, उपसरपंच विनोद म्हात्रे, ग्रामपंचायत सदस्य महेंद्र भगत, भाजपा कोन शहर अध्यक्ष हनुमान म्हात्रे, जाणीव सामाजिक संस्था अध्यक्ष अश्विनी मेस्त्री, शिवसेना अल्पसंख्याक ठाणे जिल्हा अध्यक्ष सोहेल गांगरेकर, भाजपा भिवंडी अल्पसंख्याक उपाध्यक्ष शादाब गांगरेकर यांच्यासह विविध पक्षाचे स्थानिक नेते आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. आकाशाने स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.